पहलगाम हल्ल्यात आपल्या प्रियजनांना गमावलेल्या जगदाळे आणि गनबोटे कुटुंबियांनी मंगळवार पेठेतील सिद्धेश्वराचं दर्शन घेतलंय. कोणी राजकारणी जर विचारत असेल की धर्म विचारून मारलं का, तर त्यांनी आमच्या पुण्यात यावं, आम्ही सांगतो, अशी प्रतिक्रिया या कुटुंबियांनी दिलीत. जे राजकारणी आम्हाला ट्रोल करत आहे त्यांना सांगायचंय की आम्ही आणि आमची लहान मुलं साक्षीला आहोत. त्यांनी माझ्या नवऱ्याला आणि बाकी 26 जणांना धर्म विचारूनच मारलंय, असं त्यांनी यावेळी सांगितलंय. मोदी सरकार या प्रत्येक हल्ल्याचा बदला घेईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
ते त्यांना सोडणार. आमच्या समोर त्यांनी मुसलमान लोकांना अशा बंदुकीच्या मागच्या गोष्टी मारून वेगळं वेगळं केलं आणि जे हिंदू आहेत त्यांनाच मारलं आणि धर्म विचारून मारलं.
हिंदू आणि मुसलमान वेगळे वेगळे करून बसवलं.
जर कोणी मीडियामध्ये आणि किंवा कोणी आम्हाला जर असं विचारत असेल की धर्म विचारून, कुठलेही पॉलिटिशियन जर विचारत असतील की धर्म विचारून मारलं का, धर्म विचारून मारलं का, त्यांनी आमच्या पुढ्यात यावं, आम्ही सांगतो. कारण आम्ही साक्षीला आहेत आणि तिथे छोटी छोटी मुलं सुद्धा साक्षीला आहेत. सगळेजण तिथे एकच वाक्य बोलतात, म्हणजे वेडे किंवा मेंटल नाही आहेत. हे जे आम्हाला ट्रोल करतायत ना पॉलिटिशियन, धर्म विचारला का, मग धर्माचा कशाला प्रसार कर, त्यांनी आम्हाला धर्म विचारूनच मारलंय माझ्या मिस्टरांना आणि बाकीच्या 26 जणांना. आणि ते डोक्यात फिक्स बसलंय माझ्या डोक्यात की त्यांच्यामुळे आम्हाला टिकल्या काढाव्या लागल्या.
आणि मला
पण माझे मिस्टर त्यांच्या समोर अल्लाहू अकबर नाही म्हणाले, नाही अजान म्हणाले.
जय
मला
जय श्रीराम.
श्रीराम.
फार फार गर्व आहे माझ्या मिस्टरांवर. त्यांचं एक नेहमी स्वप्न होतं की ते माझ्या मुलीला म्हणायचे की जर मी कधी म्हातारपणी आजारी पडलो, म्हातारा होऊन जर बेडला खिळखिळलो तर मला तसं मरायचं नाही, तुम्ही सरकारला सांगा मला बॉम्ब लावा आणि अतिरेक्यांच्या तळावर टाका, कमीत कमी 50 तरी 100 तरी अतिरेकी मी मारून मरेल.
वा वा.
पण आज माझ्या मिस्टरांचं बलिदान वाया गेलं नाही. मोदी सरांनी बदला घेतला आणि 100 अतिरेक्यांना मारलंय. आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. माझा नवरा शहीद झालाय. आणि ज्या लोकांनी धर्माचं हे घेऊन तुम्ही लोकांना, सामान्य लोकांना मारता, त्यांना अजिबात शूरता नाहीये. त्यांना जर लढायचं असतं ना तर ते आपल्या मिलिटरी बरोबर लढले असते. सामान्यांना ट्रोल करून किंवा सामान्यांशी लढून त्यांनी अजिबात दाखवलं की ते किती भ्याड आहेत,
ते बरोबर.
ताई, तुम्हाला आपण जे 60-70 वर्ष आपण जे काही धोरण राबवलं.
हेच त्यांनी दाखवलंय. 60-70 वर्ष काय, 26/11चा जो हल्ला झाला त्याचा बदला काय घेतला कोणी?